वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।
ते बघ, भीती लागला बिसनाथ बॉलर.
या ठिकाणी हा उत्तुंग असा कणकणीत षटकार, 6 धावा. परंतु रोहिदास
कसला शॉट मारतो रे पोरगा. गेली बाउंड्री.
आणि हा चेंडू जातो या ठिकाणी सीमापार.
एकच धाव काढ. ऋषी, साईड घे तू.
28 धावा धावफलकावरती. कडक शॉट होता. फलंदाज देखील कडक आहे. शेवटच्या षटकातील काही चेंडूचा खेळ बाकी. 35 धावा आणि सलामीची जोडी अजूनही क्रीजमध्ये तैनात. आणि हा मात्र अफलातून फटका, परंतु चेंडू जातोय सीमापार. डीजे मास्टर नरेंद्र जामूकर, इनकी भी तारीफ करनी होगी. गेंद 34. काफी किसी नुकसान से.
इकडे मार.
ठीक है, बल्ले का अंदरूनी किनारा लगकर गेंद गली के रूप में चली गई. तब तक दोनों बल्लेबाजों ने सिंगल पूरा कर लिया.
हर्षदने चांगली गोलंदाजी केली होती चार चेंडूमध्ये, परंतु नंतरच्या चेंडूवर जे षटकार गेला, कॅच जर सोडला नसता तर तुम्ही निश्चितच चांगली कामगिरी केली असती. परंतु यामध्ये तुम्ही दोषी कोणाला ठरवणार?
दोषी कोणाला ठरवणार? पोरं हरले तर शिकतात नक्कीच, आणि जर ती कॅच पकडली असती तर आम्ही नक्की जिंकलो असतो आणि मॅच टाईट झाली असती.
निश्चित निश्चित, धन्यवाद. आपण आपल्या मनामध्ये व्यक्त केला. बेस्ट ऑफ लक. हे आमचे मान्यवर मदन टोबरे आणि सर्व मान्यवर यांच्या समवेत दिला जातोय. बेस्ट ऑफ लक मोठे विगार संघ, आपण चांगली कामगिरी केली. तर कर्णधार या.
काय नाही, असं वाटतंय असं काय नाही. आमच्या अंडर 20च्या तिसरी एंट्री आहे आणि तिसरी तीन वेळा आमचा पहिला नंबर आला आहे. असं काही वाटत नाही मला, कारण आमची पोरं भारीच खेळतात पहिल्यापासून.
तर प्रतीक घोगरे आणि त्याच्या समवेत असा प्रीतम गोरे एक चांगले ओपन मध्ये सुद्धा खेळतात आणि इथे सुद्धा चांगली कामगिरी आहे. त्याबद्दल काय तुम्ही म्हणणार?
असं काय नाही, आमचे 11 खेळाडू भारी खेळतात. बॉलिंग 11 प्लेअरला दिली तरी करतील ना, बॅटिंग 11 प्लेअरला दिली तरी करतील. असं कोण नाही का हा चांगला खेळला, सगळाही खेळ चांगला खेळला.
बेस्ट ऑफ लक, आपण चांगली कामगिरी केली आणि अशा रीतीने आजच्या दिवसातला.